राजकारणात कधी काय घडेल सांगता येत नाही, पण यावेळी काहीतरी भन्नाट झालंय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ज्यांच्याकडे गृह खातं आहे, त्याच खात्याची तक्रार थेट अजित पवार यांच्या सहकाऱ्यांकडे गेली आहे. म्हणजे फडणवीसांचं गृह खातं आणि चौकशी करायची जबाबदारी अजितदादांच्या शिलेदार रुपाली चाकणकर यांच्या महिला आयोगाकडे. आता ही तक्रार आली आहे नगर जिल्ह्यातल्या अकोले तालुक्यातील एका बालविवाह प्रकरणावरून. सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांनी सांगितलं की अकोले पोलिसांना बालविवाह थांबवायचा होता, पण उलट त्यांनी वरपक्षाकडून पैसे घेतले आणि सारवासारव केली. आता प्रश्न असा आहे, महिला आयोग या प्रकरणाची खरंच चौकशी करणार का, की फडणवीसांचं नाव असल्यानं ही फाईल थंड बस्त्यात जाईल? बालविवाहासारख्या गंभीर विषयावर पोलीस यंत्रणेलाच संशयाचं वलय चढलंय आणि त्या पोलिसांची तक्रार गृह खात्याकडे न जाता थेट महिला आयोगाकडे गेल्यानं चर्चेला उधाण आलंय. एका बाजूला सामाजिक न्यायाचा मुद्दा आणि दुसऱ्या बाजूला राजकीय समीकरणं. आता बघायचं म्हणजे चौकशी होते का, की ही बाब राजकीय सौजन्याच्या नावाखाली गप्प बसवली जाते. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी पाहत रहा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.